जावली तालुक्यातील आर्ट ऑफ लिव्हिंग श्री श्री रविशंकर यांच्या संकल्पनेतून प्रत्येक घरोघरी देसी शेवग्याचे रोप दिले जाणार असून याची सुरुवात जावळी तालुक्यातील आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यांच्यापासून होणार असून तेवीस अठ्ठावीस देशी शेवग्यांच्या रोपाचे वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती याप्रसंगी देण्यात आली. आपल्या शरीरासाठी देशी शेवगा याचे फायदे काय आहेत? आपल्या शरीरातील हाडे मजबूत होण्यासाठी शेवगा उपयुक्त असून शेवग्याच्या फुलातही औषधी गुणधर्म असतात. आपल्या शरीरातील साखर नियंत्रित ठेवण्याचे काम शेवगा करतो. पचनासाठी शेवगा फार फायदेशीर असून शेवग्याचे नियमित सेवन आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जनावरांच्या खाद्यात शेवग्याचा पाला टाकला तर जनावरांना देखील ते फायदेशीर आहे. शेवग्याचे रोप मिळवण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग मार्फत ऑनलाईन नोंदणी असल्यामुळे रोप लावल्यानंतर त्याचे संगोपन चांगल्या प्रकारे केले जाईल. येणाऱ्या देशी शेवग्यांच्या शेंगापासून त्याचे बी तयार झाले, त्यानंतर त्याची रोपेही तयार करून वाटली जाणार आहेत, अशी प्रतिक्रिया Satara newsवर श्री ज्ञानेश्वर चव्हाण, युवक नेतृत्व महाराष्ट्र राज्य समन्वयक व doctor Sauratnaprabha Mane, art of living Jawali तालुका प्रमुख यांनी उपयुक्त माहिती देऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जसं की आपण बघतोय की आजकाल अ, स्त्रियांच्यामध्ये किंवा ज जनरल मुलांच्यामध्ये, मुलींच्यामध्ये आयर्न डेफिशियन्सी, व्हिटॅमिन डेफिशियन्सी हे प्रॉब्लेम्स खूप बघतो आपण. आणि त्याच्यासाठी आपण काय करतो तर डॉक्टरांच्याकडे जातो, मल्टीव्हिटॅमिन घेतो. अजून हायर सोसायटीत गेलं तर ते सुपर फूड घेतात. पण ते सगळं सुपर फूड आपल्या घ घरातच आहे, आपल्या आजूबाजूला आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही. तर शेवगा हे पण एक सुपर फूडच आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज आहेत सगळे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत. जर शेवग्यामधलं तुम्ही कॅल्शियमचं प्रमाण बघाल तर तुम्ही कॅल्शियमची एक गोळी खाता, त्याच्या दहा पटीनं तुम्ही जर एक वाटी भाजी खाल्ली अ, शेवग्याच्या पानांची तर तुम्हाला एवढं जास्त कॅल्शियम मिळू शकतं. तर एवढं कार्सिनोजेनिक म्हणजे अँटी कार्सिनोजेनिक इफेक्ट पण आहेत, अँटीऑक्सिडंट आहे. तर शेवगा जर आपण रेग्युलरली जेवणात वापरला तर आपले पचनाचे त्रास कमी होतात, बद्धकोष्ठता कमी होते, आपलं डायजेशन सुधारतं, हाडं मजबूत होतात, प्रतिकारशक्ती वाढते. इतके भरपूर असे फायदे आपल्याला शेवग्याचे मिळतात. तर आपण आता अ, श्री श्री रविशंकर यांच्या माध्यमातून, आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या माध्यमातून अ, एक संकल्प घेतला की घरोघरी एकतरी शेवग्याचं झाड आपण लावायचं आहे, ते जगवायचं आहे आणि शेवग्याचा आपल्या जीव आहारामध्ये उपयोग करायचा आहे. तर त्या माध्यमातून आपल्याला आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून अ, ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला दोन हजार तीनशे अठ्ठावीस झाडं ह्यावेळी शेव शेवग्याची मिळणार आहेत आणि ती आपण घरोघरी त्याचं वाटप करणार आहे, घरोघरी ते आपण लावून त्याचं संगोपन करणार आहे आणि अ, शेवग्याचा अ, आहारात जास्तीत जास्त उपयोग करावा ह्याच्यासाठी आपण प्रचार आणि प्रसार पण करणार आहोत. धन्यवाद.
च्या माध्यमातून खूप वेगवेगळे प्रोजेक्ट्स परमपूज्य श्री श्री रविशंकरजी, ज्यांना आपण गुरुदेव म्हणतो, ते आपणाला देत असतात. आणि ह्या वर्षीचा खूप छान प्रोजेक्ट गुरुदेवाने आपल्याला दिलेला आहे ट्री प्लांटेशन. आणि ट्री प्लांटेशनमध्ये देशी शेवगा लागवड, देशी शेवगा लागवडीचे एक किंवा देशी शेवगा खाल्ल्यानंतरचे जे काही फायदे आहेत, त्याच्या पानाचे फायदे आहेत, फुलाचे फायदे आहेत, शेंगांचे फायदे आहेत, तर ते आत्ताच डॉक्टर माने मॅडमने आपल्याला सविस्तर पद्धतीने सांगितलेलं आहे. सो गुरुदेवांची अशी इच्छा आहे, असा संकल्प आहे की आपली जे देशी बियाणे आहेत ते देशी बियाण्यांना आपण परत एकदा त्याचं पुनरुत्थान करणं गरजेचं आहे, त्याचं कलेक्शन करणं गरजेचं आहे. मग ते शेवग्याचं असेल, चवळे असेल, आपली कडधान्य असतील, जेणे जेणेकरून आपल्याला परत एकदा बीज बँक तयार करायची आहे. आणि एक कुटुंब एक शेवगा असा हा प्रोजेक्ट आहे. त्या माध्यमातनं एक आध्यात्मिक लहर आणि त्याच्याबरोबर आपल्या शरीरामध्ये शे शेवग्याचं आयुर्वेदिक पण खूप मोठं स्थान आहे. तर सर्वांनी ह्या प्रोजेक्टसाठी जावलीकरांनी चांगला पुढाकार घेऊन चांगल्या पद्धतीने हे सेवा कार्य हा संकल्प हाती घेतला आहे आणि तो छान पद्धतीने आपण सगळे पूर्ण करणार आहोत. जय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.